ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. वळा गट क्रमांक दोन वळा. गट जाहीर करायच्या अगोदर या ठिकाणी नियमावली पुकारलेली होती. बैलगाडी मालक सुटला. गट क्रमांक या मैदानातील दोन सुटला.
आणि दोन मध्ये फक्त तीनच गाड्या पळतात. तिघामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आडेल पुणेकरांची गाडी आणि पडेल्या साईडला कोंढवाकरांची गाडी, दोघात लढत चालू आहे. कोण होणार गट विजेता? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाड्या सोडून येणार, राखीव तासाचा वापर करा. घ्या पंच निकाल. गाडी क्रमांक दोन चा निकाल. गाडी क्रमांक दोन चा निकाल आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आरे अनिल सेठ भोर, Rohan सेठ मोडक वडकी पुणे यांचा घरचा साज या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्या.